मांडवण्यापासून हिजोलीपासून लोक कर्जतला बैलगाड्या घेऊन लग्नाचं सामान घ्यायला लागे जायच्या, दोन दोन चार चार बैलगाड्या. हो, बैलगाड्याशिवाय काय पर्याय तो? म्हणजे सामान भरायचं. आता हे काय कर्जत जवळ आहे का?
तर नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आपलं. आजचा ब्लॉग आपला थेट बकऱ्याकडून आहे. बकरी पुढं गेल्यात, मी चाललोय पाठीमागं. 12 वाजलेत आता. ऊन एवढं लागतंय की सांगू शकत नाही. त्याच्यामुळं हा गेटअप तयार केलाय आपण. हा पाहू शकता, शेजारून नाला चालू आहे. या पाण्यावरती भिवपुरी पॉवर प्लांट आहे. म्हणजे हा छोटासा नाला आहे, दुसरी एक नदी आहे, त्याच्यावरती पॉवर प्लांट आहे. ही जी भात शेती आहे, त्या भात शेतीसाठी हा नाला सोडलेला आहे. सगळ्या गावांना पण पाणी जातं याचं, या नाल्याचं. बकरी आपली पुढं चालल्यात नाल्याने आता. मी राहिलोय पाठीमागं. बघू, आजचा एक दिवस सुट्टी आहे, तर म्हणलं जावं बकऱ्याकडं आज. जरा ऊन ऊन वगैरे कसं काय लागतंय बघा मार्च महिन्यातलं प्रॅक्टिकली. दररोज शहरातलं वातावरण आणि इकडचं वातावरण खूप फरक आहे. प्रमाणाच्या बाहेर ऊन लागतंय आणि इथं सुरुवात आहे उन्हाची आता. अजून एप्रिल येणार आहे, मे येणार आहे. एप्रिल मे मध्ये जास्त ऊन राहील आणि 15 मार्च नंतर पण जास्त ऊन राहील. थोड्या वेळाने आता ह्याच्यातच पोहायला लागणार आहे मला. बकरी भेटली पुढं आपल्याला. हे पाहू शकता तुम्ही, वरती जे काम चालू आहे. एक वेळ अशी होती, हा पूर्ण जो डोंगर आहे ना, पूर्ण पडीक वगैरे होता. हा पूर्ण फार्म हाऊस वगैरे इन्फ्रास्ट्रक्चर काय ना काय व्हायला लागले. नाना, तुमच्या काळात होतं का एवढं काम, बांधकाम हे?
त्या काळात काय नव्हतं, मोकळंच होतं जरा. फक्त गाव होतं कडाव तेवढं, ते मानकुली म्हणून गाव होती, दोन चार घर होती, चार पाचच घर असेल. नाही तर इथनं बालवडी इकडं खाली कुठं टाकू, हे जंगल आगं मोकळंच होतं. आता काय राहिलं का? मोठा मोठा बंगलं बिंगलं व्हायला लागलं.
दिवसा यायला भीती वाटत असेल.
दिवसा भीती ना हो, 6 वाजले की माणूस नव्हतो कोण, माणूस नव्हतं, एवढी बेकारी होती.
तर पहिले बैलगाड्या हे अडवायचं.
होय.
मग ह्या कॅनेलला कोण आहे तेव्हा? कॅनेलला कोण नाही, कोण फार मांडवण्यापासून हेदुलीपासून लोक कर्जतला बैलगाड्या घेऊन लग्नाचं सामान घ्यायला लागे जायच्या, दोन दोन चार चार बैलगाड्या.
कॅन
तर बैलगाड्याशिवाय काय पर्याय तो? म्हणजे सामान भरायचं. आता हे काय कर्जत जवळ आहे का? सकाळी कवा लवकर जायचं भाकरी बांधून, मग तिकडंच बाजार करायचा, मग तिकडं भाकरी खायची आणि मग संध्याकाळचं निघून यायचं. लय मोठा वनवास, 8-9 वाजता त्याला इकडे यायला. बैलाला पेंड न्यायचं, बैल बांधल्यावर बैल बांधलं ना की त्यांना पेंड दिवसभर.
रस्ते वगैरे आपलं साधच असतील.
ठीक आहे, साधं रस्ते, नाल्याचं रस्ते. लय भयानक काळ होता बरं का, काळ भयानक होता. आता तसा काळ राहिला नाही.
फड असा भात लागलाय सगळा बघा. कधी बकरी जाऊन नाही द्यायची, भातापासून बाजूला आणायची. त्याचा हे झालंय नवीन रानात आत्ताच. आता आबायाचं काय करायचं?
आता याला घरी न्यावं लागेल.
मला इथनं माघारी जायला लागलं बे.
हा, आता या मला माहित नव्हतं येईल म्हणून.
बघा, मी बकऱ्याकडे यायच्या आधीच मला घरी जायचं काम लागलं दुसरं आता. ते दिवसभर रानात वागवायचं म्हणल्यावर नाही जमणार ना.
असं लांबावं लागतं त्याला.
भात आहेत सगळं, बकरी हाणणार का ते वागवीत बसणार?
हे असं धरलं ना.
It's better to take it home. मी आता ह्याला घरी घेऊन जातो. ठेव त्याला मातीत, कशाला घेऊन जातो?
धर ना.
खाली त्याला खरा हे होती की जरा वाळू दे की.
चल.
त्याला मी घेऊन जातो घरी. बास नाही तुम्ही थांब, मधून नाही ना पळून यायची.
तशी करील माझं बेल्यागत करील.
दे. आत्ता चालतो बकऱ्याकडे मी, लगेच घरी लावलंय मला. बकरी पण वळून देत नाहीत मला. आता ही मला ओळखत नाही जास्त, एवढी आमची ओळख नाही. ते आता तिच्या कोकऱ्यामुळं आली माझ्याबरोबर मागं मागं. बकरी सोडून ती अजिबात आली नसती माझ्या मागं. लय डेंजर आहे ती.
असं पकडायला लागतं त्याला, असं असं पकडायची पद्धत आहे त्याची. पहा, एवढी बकरी सोडली पण ती तिच्या लहान बाळासाठी माझ्या पाठीमागं आली का नाही, अननोन आहे तरी. याला म्हणतात आई, आईची माया. हिरकणी आहे का नाही ती एक प्रकारची. दिवसभर आता उपाशी राहील ती, तिला काहीतरी पाला वगैरे आणावं लागेल खायला, तेव्हा जमल. चला आता घेऊन जातो. एका हाताने शूट करता येत नाही मला, लय हात अवघडून गेला दुसरा. ऊन जास्त आहे त्याच्यामुळे आता मध्ये एका मंदिरात थांबलोय. थोडं त्याच्यापाशी कोकरं ठेवल्यामुळे जरा ती चाटते पण त्याला थोडं सुकन पण नाही का ओलं आहे अजून जरा ते, त्याच्यामुळे थोडा वेळ म्हणलं तिथं ठेवावं. मंदिराच्या सावलीला पण बसलोय जरा आता मी. ये देखो हमारे प्यारे प्यारे कुत्ते, किथे गए तुम? हे बघा कसे आले बघा.